संध्यानंद पेपर तिथून संध्याकाळची प्रत बाहेर पडायची, तर तिथून आम्ही संध्यानंद पेपर घ्यायचो सर सायकलवरती. तो माझे काही फिक्स गिराईक होते किंवा सायकलवरती वाटत वाटत मग शनिवारवाडा, पुणा स्टेशन इकडे वाटायचो आम्ही, स्टेशनमध्ये वाटायचो. की एक छोटंसं उदाहरण म्हटलं तर आम्ही 200 कोटीला आम्हाला 2022-23पर्यंत आम्हाला 200 कोटीला यावं लागलं. पण जे कॉर्पोरेट कल्चर केल्यानंतर एका वर्षात डायरेक्ट 100 कोटीने आम्ही जम्प घेतली सर. की मग काय तिथे आम्हाला आता चांगला असं म्हणजे शिस्त लागलेली आहे आणि थोडं देशासाठी बी हातभार लागतो की जे काही आपण इम्पोर्ट करून आपले डॉलर्स बाहेर जाणार होते, पैसे बाहेर डॉलरमध्ये जाणार होते, ते आता जाणं बंद होतं. आपणच आता एक्सपोर्ट करायच्या विचारात आहोत. तो चेंज माझ्या एकट्यामुळे नाही झालेला, ह्याच्याबरोबर माझ्या पूर्ण टीमचा साथ आहे सर. माझी टीम आहे, माझी फॅमिली आहे किंवा माझे सर्व डायरेक्टर्स आहेत आणि त्याच्याबरोबर काम देणारे आणि विश्वास ठेवणारे कस्टमर बी तेवढेच आहेत, त्यांचा खूप मोठा वाटा आहे सर.
नमस्कार, इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपलं स्वागत. शंकरराव गायकवाड हे आपल्या इग्नायटेड स्टोरीजमधलं व्यक्तिमत्व. उरुळी कांचन जवळच्या डाळिंब या छोट्याशा गावात त्यांचं बालपण गेलं, तिथून त्यांची सुरुवात झाली. SGA group of companies या कंपनी अंतर्गत आज वेगवेगळे 9 उद्योग किंवा 9 युनिट्स त्यांनी उभारली आहेत. त्यांच्या या सगळ्या यशाची वाटचाल आज आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये सर.
नमस्कार. येस.
तर डाळिंब या गावातून आपली सुरुवात झाली आणि मला वाटतं डाळिंब हे गाव तिथल्या श्री विठ्ठल मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. थोड्या बालपणीच्या आठवणी आम्हाला सुरुवातीला सांगा.
तर जन्म दौंड तालुक्यात डाळिंब या गावी झाला, गायकवाड वस्ती येथे. तर आमचं एक छोटंसं खेडेगाव आहे. तर त्या खेडेगावामध्ये आईवडील शेतकरी कुटुंबातील आणि एकदम अशिक्षित, कुठलंही शिक्षण नाही वगैरे. तर मी आणि माझा भाऊ वाल्मिक कुंडलिक गायकवाड, माझा तो मोठा भाऊ आहे, आम्ही दोघं त्या खेडेगावातून आलो. आणि ॲक्च्युली खेडेगावाशी म्हटलं तर आमची नाळ अजून खेडेगावाशी जुळलेली आहे. तर आम्ही सुरुवात आमची तिथे होती. आमचं शिक्षण 10वीपर्यंत मामाकडे झाले, बोरे इंदिकडे ते, कारण घरची परिस्थिती खूप हालाकीची होती, म्हणजे आईवडील शिक्षण बी करू शकत नव्हते, एवढी परिस्थिती होती. तर माझ्या भावा दोघांचं शिक्षण तिकडे झाले. आणि आमचं गाव म्हटलं तर तसं प्रतिपंढरी आहे. श्री विठ्ठल देवस्थान आमच्याकडे जे पंढरपूरला जसं प्रतिपंढरी आहे, पंढरपूर आहे, तसं आमच्या गावात बी एक प्रतिपंढरी आहे आणि आमच्याकडे छोटी यात्राही भरते एक आषाढ एका दिवशी. तर अशा आमच्या विठ्ठलाच्या कृपेने पावन झालेल्या भूमीत खरं आमचा जन्म झाला. आमचा आम्ही भाग्य समजतो तिथे. तर हे जन्म झाल्यानंतर आम्ही पुढच्या शिक्षणासाठी भावाने मला 16व्या वर्षापर्यंत काही 10वीपर्यंत काही समजतच नव्हतं सर. ॲक्च्युली उरळी कांचनपर्यंत 10वी झाली, 8वी ते 10वी उरळी कांचनला झाली. 10वीनंतर काय करायचं, कुठलंही काय मार्गदर्शन नाही. आमच्या नातेवाईकाच्यात म्हणा किंवा मित्रमंडळींच्यात म्हणा किंवा वडिलांच्या काही रिलेशन्समध्ये कुणी असं काही खूप शिकलेलं किंवा एक्झाम्पल सांगायचं तर असं काही नव्हतं की कोण आम्हाला गाईड करू शकेल. परंतु माझ्या भावाचाही ITI झाला होता. मग काय करायचं तर चला आमचं काही छोटंसं उपजीविका कशी भागवायची, मग ITI करूया, कुठेतरी जॉब करूया एखाद्या कंपनीत, म्हणजे आपले उपजीविका भागाला अशा पद्धतीत 16व्या वर्षी त्याने मला औंध ITI इथे प्रवेश दिला ॲज अ प्लास्टिक प्रोसेसिंग ऑपरेटरमध्ये.
म्हणजे तुमची सुरुवात म्हणजे ITI मध्ये जे ट्रेनिंग आहे तिथून तुम्हाला त्या विषयाशी संबंधित ज्ञान मिळायला लागलं आणि त्यावेळेलाच व्यवसायाची स्वप्न पडायची का?
Yes sir.
कारण तुम्ही सांगितलं की खूप म्हणजे बालपणी हलाखीची परिस्थिती होती, म्हणजे शिक्षण पूर्ण करताना काही अडचणी आल्या का?
Yes sir. सर, शिक्षण पूर्ण करताना खूपच चॅलेंजेस होते, कारण घरून असा काही सपोर्ट नव्हता. आणि काय आहे की जेव्हा आम्ही ITI काही सकाळी 7 ते 3 वाजेपर्यंत असायचे, मग 3 मी सायकलवरती यायचो शिवाजीनगरपर्यंत, तर 3:30ला 4 वाजता संध्यानंद पेपर तिथून संध्याकाळची प्रत बाहेर पडायची, तर तिथून आम्ही संध्यानंद पेपर घ्यायचो सर सायकलवरती. तो माझे काही फिक्स गिराईक होते किंवा सायकलवरती वाटत वाटत मग शनिवारवाडा, पुणा स्टेशन इकडे वाटायचो आम्ही, स्टेशनमध्ये वाटायचो. उरलेले पेपर सर आम्ही गाडीमध्ये सुद्धा वाटायचो, रेल्वे गाडीने आम्ही उरळी कांचनला यायचो. तर तसा पेपर एक 100-150 पेपर मी ते विकायचो.
म्हणजे महिन्याला त्यावेळेला किती खर्च निघायचा तुमच्या पेपर?
हो, त्यावेळेस सर जेमतेम दररोजचे 20-30 रुपये मिळायचे पेपरबरोबर. परंतु त्याच जोडीला आम्ही गावामध्ये माझ्या भावाने एक टपरी टाकलेली होती, पानटपरी होती. तर त्या पानटपरीच्या माध्यमातून आम्ही तिथे गावामध्ये चौकामध्येच होते की मी ITIमधून आलो की 6:30-7पर्यंत मी घरी पोचायचो सर. आणि त्यावेळेस भाऊ जॉब करत होता, तो जर फर्स्ट शिफ्टला असला तर संध्याकाळी संध्याकाळी तो उघडायचा, जर सेकंड शिफ्टला तो असेल तर तेव्हा मग मी गेलो की 7 वाजता टपरी उघडायचो.
म्हणजे दोन्ही भाऊ ITI झाले पण तुम्ही पानाची टपरी टाकली, म्हणजे व्यवसायाची सुरुवात करायची असं तुम्हाला तेव्हाच वाटलं होतं?
हो, मानसिकता तेव्हाच झाली होती आपली सर की काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे. कारण काय आहे की नोकरीने किती पैसे मिळणार, काय कसा जॉब लागणार माहिती नव्हतं, आणि सुरुवातीला काहीतरी पैसे मिळावे अशी धडपड होती, म्हणून आम्ही ते पानटपरी टाकली. पानटपरीच्या माध्यमातून आम्ही तिथे सायकल पंक्चर करायचो किंवा छोटं छोटं काही काम होते ते करायचो आम्ही. आणि शनिवारी रविवारी आम्ही फुल टाईम पूर्ण दिवसभर थांबायचो सर ते.
पुढच्या सगळ्या व्यवसायांची उभारणी करताना प्लास्टिकशी संबंधितच आपले उद्योग राहिले, तर तेव्हा म्हणजे ITI ला प्लास्टिकसाठीच हा विषय निवडताना त्यावेळेला मनात काही होतं का?
Yes sir.
म्हणजे तो विषय निवडण्यामागचं काय कारण?
काही नाही सर, त्यावेळेस आम्ही पूर्ण ब्लाइंड होतो, म्हणजे आम्हाला काय पुढे माहिती नव्हतं. फक्त एवढं माहिती होतं की 10वीनंतर इंजिनिअरिंगला जायचं काय माहिती नव्हतं. त्यावेळेस ITI म्हणजे खूप वेगळा विषय होता आणि शिक्षणात बी मार्क असे काय खूप नव्हते, जेमतेम होते, 61% होते मला 10वीला. मग काय करायचं तर एक वर्ष ITI करून कुठेतरी चांगल्या कंपनीत जॉब करता येईल, आणि त्यावेळेस जॉब भेटत होते चांगल्या प्रकारे. तर त्यामुळे की उद्योगासाठी प्लास्टिक उद्योग आणि ITI प्लास्टिकचा ह्याचा लगेच रिलेशन नव्हतं लागलं. परंतु आम्ही जेव्हा त्या क्षेत्रामध्ये काम ITI केलं आणि त्या क्षेत्रात जर काम चालू केलं तर म्हणूनच तो क्षेत्र निवडला आपण. 16व्या वर्षी, 16-17व्या वर्षी माझी ITI complete झाली.
मी 5 सप्टेंबर 1996लाच जॉईन झालो जेजोप्लास्ट लिमिटेड जेजुरीमध्ये. म्हणजे 17व्या वर्षी सर माझ्या नोकरीची सुरुवात झाली, खरं करिअरची सुरुवात झाली. आणि ते अप्रेंटिस होतो आम्ही तेव्हा, तेव्हा जेमतेम 890 रुपये वगैरे सॅलरी होती आमची. आणि अप्रेंटिस एक वर्षाचा अप्रेंटिस होतो. त्याच्यानंतर मग आम्हाला थोडं आवड निर्माण झाली, कशा प्रकारचे जॉब चालतो. आणि माझी थोडी कसं चौकस बुद्धीमुळे मी बऱ्याचशा गोष्टीत ॲक्टिव्ह राहायचो कंपनीत. म्हणजे ॲक्च्युली जर माझा जॉब होता फक्त मशीन ऑपरेटिंग करायचा होता, पण मी प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जायचो, समजून घ्यायचो, तिथे नोट्स तयार करायचो, कसे काम करतात, काय करतात. आणि माझं काम संपलं की मी त्यांनाही मदत करायचो जस्ट. आणि त्यांनाही आवडायचं की चला मुलगा मदत करतोय, शिकवायचे ते. मग प्रत्येक डिपार्टमेंटचं थोडं थोडं नॉलेज येत गेलं सर खरं.
मग आता स्वतःचा व्यवसाय उभारायचा ती सुरुवात कशी झाली? मग पहिलं मशीन असेल किंवा पहिली जागा असेल व्यवसायाची, ती सुरुवात कशी झाली?
येस सर. त्यावेळेस आमच्या कंपनीचं जेव्हा JV झाली होती Amway बरोबर, आणि हे जागतिक लेवलचं एक प्लास्ट इंडिया एक्झिबिशन जे असतं, हे सर 3 वर्षातून एकदा भरतं इंडियाला, प्रगती मैदान दिल्लीमध्ये. मग तेव्हा आम्हाला उत्सुकता वाढली. आम्ही आमच्या मॅनेजमेंटला म्हणलं की सर आम्हालाही घेऊन चला तिकडे, आम्ही तिथे काय सपोर्ट करू, मशीन चालू काय तिथे बाकी ॲक्टिव्हिटी करू. पण त्यावेळेस आम्ही खूपच ज्युनियर होतो, वय 17-18 वर्ष म्हणजे खूपच ज्युनियर. सर खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही जेव्हा एक्झिबिशनमध्ये गेलो तर एक्झिबिशनमध्ये आम्हाला समजलं की खूप काही वेगळं जग आहे प्लास्टिकमध्ये. आम्ही जे कंपनी पाहतो तिकडे 8-10 मशीन आणि तिथले काही प्रोडक्ट एवढेच माहिती होतं. परंतु जेव्हा एक्झिबिशन ग्राउंडवरती गेलो, आम्ही तिथे 5 दिवस होतो, पूर्ण आम्ही पाहिले, सर्व माहिती घेतली. मग तेव्हा डोक्यात पाल चुकचुकली, आता आपण ह्या बिझनेसमध्ये काहीतरी करून जायला पाहिजे. भले परिस्थिती नव्हती, परंतु मग मी सणसवाडीमध्ये मग ITW India limited कंपनीत जॉबला आलो, आमची कंपनी शिफ्ट झाली. त्याच्यानंतर मग मी चाकणला गेलो. चाकणला जॉब करताना काही भरपूर वेळ असायचा. मग चला सुचलं तिथे एक बुवा कुंभार म्हणून होते, तिथे एक छोटंसं बजाज इलेक्ट्रिकल कंपनीचं छोटंसं जॉब वर्क चालायचं, त्यांच्याकडे एक छोटा पार्ट लागत होता. मग त्यांना मी माझे मत व्यक्त केलं की कुंभार साहेब मी हे जॉब बनवून देऊ शकतो तुम्हाला. त्यावेळेस मी 6500 रुपये गुंतवून एक छोटीशी हँड मोल्डिंग मशीन घेतली.
वा, किती साल होतं ते?
हां, ते 2000 साली सर.
अच्छा.
येस सर, 21 मे 2000 ही मला चांगलं आठवते आणि ती खरं माझ्या जन्मतारीख आहे. ते चांगला दिवस होता म्हणून मी सुरुवात केली तेव्हा. तर मी सर थोडे तेव्हा 3500 रुपये सॅलरी होती मला चाकणला जॉब करताना. मी थोडे पैसे साचून 6500 रुपयाचं मशीन ते मार्केटमधून घेतलं, छोटीशी डायबी घेतली आणि ते आम्ही राहत्या रूममध्येच चालू केलं सर. की आम्ही बॅचलर राहत होतो, माझा एक मित्र होता, आम्ही दोघं राहत होतो. त्या राहत्या रूममध्येच मी ते मशीन चालू केलं आणि 8 तासानंतर मी ते मशीन एक 4-5 तास चालवायचो. मग 400-500 जॉब बनवून मी ते कस्टमरला द्यायचो, कारण कस्टमर बाजूलाच होता माझ्या सर. Yes sir.
मग तोच एक कस्टमर पकडला की मग आता त्या जॉब पार्ट सारखे अनेक कस्टमर तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा?
हां सर, ती सुरुवात फक्त 2002ची होती सर. मग नंतर 2000 सालीची होती. मग काय झालं की एक वर्ष तर माझं ते सुरुवातीलाच गेले तेवढ्यात. 2001मध्ये मग मी ज्या माझ्या कंपनीत काम करायचो पहिले, IW India limited म्हणून कंपनी होती, मग मी तिकडे यायचो, त्या लोकांना भेटायचो की मी असं काहीतरी काम चालू केलं आहे. जे माझ्या ओळखीचे लोक होती किंवा माझे सिनियर्स होते, साहेब लोक होते, मॅनेजर्स होते, प्लांट हेड होते, त्यांना भेटायचो की मला काहीतरी काम द्या. मग मला ITWने त्यावेळेस सर एक छोटंसं काम दिलं. हां, आणि मग मी ते काम करता 2002पर्यंत मी तिथे चाकणलाच काम केलं. परंतु मग माझी कंपनी इकडे असताना मग कंपनीने काय सांगितलं की तू सणसवाडीला शिफ्ट हो, तुला आणखीन आम्ही काम देऊ. मग त्याच्याबरोबर sub assemblies, packaging, ultrasonic welding, screen printing अशी काही छोटी छोटी कामं दिली, त्यांच्या आम्ही इन हाऊसमध्ये करायचो. आणि मग मी कोरेगाव भीमामध्ये एक छोटंसं 500 स्क्वेअर फूट शॉप घेऊन तिथे माझं हँड मोल्डिंग शिफ्ट केलं. आणि सर 2002 साली मी अजून एक ऑटोमॅटिक इंजेक्शन मोल्डिंग मशीन घेतले सर.
म्हणजे जिथे तुम्ही काम करत होता तिथे तुमची वागणूक किंवा तुमचा उत्साह पाहून, तुमचं नॉलेज आणि गुण पाहून त्यांनीच तुम्हाला सुरुवातीची काही कामं दिली आणि अशा प्रकारे सरांनी हा त्यांचा व्यवसाय विस्तार केला.
हो, येस येस सर, चालू केलं. Yes sir, yes sir,
तर तो जो पहिला व्यवसाय होता, म्हणजे तुम्ही त्याच्यात सांगितलं की तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे पार्ट्स बनवून गेले, नंतर मग अजून ते कसं वाढवलं तुम्ही सगळं?
parts, yes sir. हां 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 मग सणसवाडीमध्ये आल्यानंतर काय झालं सर की जे माझे जो मी ज्या कंपनीत जॉबला होतो त्याच टीमने माझा विश्वास ठेवला. त्यांनी मला काही तिथे वर्लपूल ऑफ इंडिया कंपनीचे काही प्रोडक्ट दिले बनवण्यासाठी की जे इंजेक्शन मोल्डिंग, ऑटोमॅटिक इंजेक्शन मोल्डिंगवर बनवायचे. त्यावेळेस माझा भाऊ बी त्याच कंपनीत काम करत होता. आणि नंतर मग फोर्ड इंडियाचे काही छोटे छोटे पार्ट होते, फोर्ड गाडीसाठी लागायचे ते, तर ते आम्ही पार्ट बनवण्यास सुरुवात केली. मग 2003मध्ये एक मशीन घेतली, 2004मध्ये एक मशीन घेतली आणि मग 2006मध्ये काय की जरा व्यवसाय व्यवस्थित चालायला लागला. तर खरं तर 2002 साली लग्न झाल्यानंतर थोडा जास्त क्रंच आला, कारण सर्व मॅनेज होत नव्हतं, फॅमिली, कंपनी, बिझनेस. पण तरी तो तारेवरची कसरत सर मी 3 वर्षे केली ती. म्हणजे अराऊंड हा बिझनेस सेट होता ना सणसवाडीचा की मी 3 वर्ष पूर्ण नाईट शिफ्ट केली, 3 वर्ष कंटिन्यू सर. खरं आता हे जॉब करा 2006मध्ये आम्ही आमची स्वतः जागा घेतली आणि IWमधले काही पार्टनर्स होते, अशोक कदम आणि चंद्रशेखर विजापुरे, ह्यांना मी बिझनेसमध्ये घेऊन तो बिझनेस करा आम्ही चालू केला आणि तो 2007-8पर्यंत चांगला इस्टॅब्लिश झाला. तर मग ते करता करताच की माझे जुने सहकारी होते की जे आम्ही एका रूममध्ये राहायचो, एकत्र काम करायचो किंवा एकत्र शिकायला होतो, ते रवींद्र गिरे आणि दीपक गाडे म्हणून होते. तर त्यांच्याशी मी नेहमी भेटायचो. आम्ही म्हणजे एकदम घनिष्ठ मैत्री, म्हणजे भावाभावासारखे, की त्यांना म्हणायचो आपल्याला बिझनेसमध्ये यायचे, तुम्हालाही बिझनेस करायचा आहे. तर मग त्यावेळेस मी माझ्या काय भाग भांडवल होतं तर ते मी गुंतवून त्या दोन मित्रांनाही बरोबर घेतलं. त्यांना सांगितलं, ते बी जॉब करत होते तेव्हा, त्यांना मी सांगितलं तुम्ही जॉब सोडा आणि बिझनेस करा. पण त्यावेळेस आम्ही दोनच मशीन घेतल्या सर. तेव्हा बी काही 7,000 सॉरी 7,50,000ची आम्ही इन्व्हेस्टमेंट केली. त्यावेळेस काय की मीच पूर्ण भांडवल लावलं आणि ते बिझनेस चालू केला आणि एक चालू करून दिला, सुरुवात केली. ते तोपर्यंत जॉब करत होते. मग 2008-9ला त्यांनी जॉब सोडला आणि तोही बिझनेस पुढे चालू झाला सर. सुरुवात आपली एक एका छोट्या मशीनपासून झाली होती आणि आज अराऊंड आपले 9 प्लांट आहेत आणि 70 ते 75 इंजेक्शन मोल्डिंग मशीन आहेत. त्याच्याबरोबर एक 4 पेंटिंगच्या लाईन आहेत, जे की ऑटोमोटिव्ह आणि अप्लायन्सेसमध्ये पेंटिंग केलं जातं किंवा रेल्वेजमध्ये, तर पेंटिंग लाईन आहेत आपल्या. आणि एक डेडिकेटेड हे सर्व जे हँडल करण्यासाठी टूल मॅन्युफॅक्चरिंग, जे मेंटेनन्स आणि नवीन टूल्स बनवण्यासाठी आम्ही टूल रूम बी चालू केलेले आहेत. आम्ही असं वेगवेगळ्या व्हर्टिकलमध्ये काम करतो. आणि जस्ट 2 वर्षापूर्वी आम्ही आमचे स्वतः काही पेटंट प्रोडक्ट बी येतात की ते आम्ही कनेक्टर्स आहेत त्याच्या स्वरूपात आम्ही आमच्या कस्टमरला देत आहोत की जे की ऑटोमोटिव्ह कस्टमर्स आहेत. आणि ती बी कंपनी आमची अशी की जगातली पहिली कंपनी आहे की स्वतःचं पेटंट असणारी. तर अशा पद्धतीने असल्यामुळे आणि हा सारा कारभार मोठा झाल्यामुळे की थोडा ट्रेस येतो, पण आता आम्ही तो ट्रेस नाही घेता आम्ही काय आहे की सिस्टममध्ये बऱ्यापैकी करायचं पाहतोय.
8 ते 10 वर्षाच्या कालखंडात त्या सुरुवातीच्या, म्हणजे अगदीच भूतकाळात जायचं तर पानाची टपरी ती एक व्यवसायाची सुरुवात, तिथून प्लास्टिक इंडस्ट्री एक युनिट आणि अनेक युनिट असं तुम्ही वाढवत नेलं, इतरांना पण सामावून घेतलं.
Yes sir, yes sir, yes sir.
पण याच्यात कुठे म्हणजे सुरुवातीच्या काळात काही सेटबॅक आले का किंवा काही अडचणी आल्या का?
हो हो. मी जेव्हा बिझनेस करत असताना सर खूप स्ट्रगल आले, कारण वय लहान, काही समजत नव्हतं आणि चॅलेंज म्हणजे काम करायचं माहिती होतं, काम कसं करायचं हे माहिती होतं, पण कामात येणारे चॅलेंज किंवा व्यवसाय सुरू करताना कस्टमर्स काय लगेच पैसे देत नव्हते. मग आपल्याकडे 10-12 जे एम्प्लॉई होते त्या लोकांची सॅलरीज, टॅक्सेस हे भरायसाठी पैसे नसायचे किंवा रॉ मटेरियलसाठी किंवा मग भाडं देण्यासाठी रेंटेड होतो पण बिझनेस. मग त्यावेळेस असं की खूप असं म्हणजे डोक्यावरती कर्ज झाल्यासारखं वाटायला लागलं. हप्ते हप्ते थकले गेले सर. 2007-6ची जर गोष्ट पाहिली तर हप्ते थकत गेले. नंतर ते थकत थकत 8-9पर्यंत बँकेने मला सपोर्ट केला 2008पर्यंत. पण 2008ला थोडं रिसेशन आलं, त्यावेळेस असं एवढं प्रेशर आलं, कारण लग्न झालेलं होतं, एक मुलगी झाली होती आणि तेव्हा प्रेशर आलं की आपण व्यवसाय करतोय, आता जेव्हा नोकरीत पैसे मिळत तेही पैसे मिळत नव्हते आणि म्हणजे खूप आणि टेन्शन राहायचं सर. मी सकाळी सकाळी 7ला बाहेर पडल्यानंतर संध्याकाळी 1ला 2लाच घरी जायचो आणि खूप कामाचा प्रचंड तणाव डोक्यावरती आणि काय करायचं समजत नव्हतं. तर खरं एक छोटासा किस्सा सांगायचं म्हटलं सर, 2009ची 8ची गोष्ट आहे. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की 2 वाजता मी रात्रीचा विचार केला की ऑफिसमध्ये फॅनला फाशी घ्यायची.
परंतु त्यावेळेस माझ्या बायकोचा फोन आला की मुलगी बोलली, मग त्यावेळेस माझं मन थोडं हे झालं आणि मी डायरेक्ट घरी गेलो. हां, कारण तो माझा खरं टर्निंग म्हणजे बॅड पॅच होता तो, फक्त माझ्या मुलीच्या आवाजामुळं. आणि मला थोडं मी ते सदम्यातून बाहेर आलो की आपल्याला मुलं आहेत, बायको आहे, आपली फॅमिली आहे, आईवडील आहेत. तर मग मी तिथं तो डिसिजन चेंज करून मी घरी आलो. 2 दिवस मग मी काय ऑफिसला गेलो नाही सर. मग तो एक माझा बॅड पॅच होता.
आता हे 9 वेगवेगळे युनिट सांभाळणं म्हणजे मोठं प्लॅनिंगचं काम आहे. म्हणजे आता या सगळ्या व्यवसायाला एक कॉर्पोरेट कल्चरच आलेलं आहे, तर हे कल्चर तुम्ही कसं सांभाळलंय?
येस सर. की आम्ही प्रत्येक कंपनी सिस्टम ओरिएंटेड कंपनी बनवतो, मॅन ओरिएंटेड कुठली कंपनी नाही आपली आज, की सिस्टम बेसच चालते. जसं की आपल्या कंपनीत प्रत्येक कंपनीत ISO TS आहे, येस सर, जे की ऑटोमोटिव्हसाठी आणि अप्लायन्ससाठी लागतात ते. त्याच्यामध्ये आम्ही ऑपरेशन सिस्टम जे आहेत, मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम, ती ड्राईव्ह करतो. आणि फायनान्स सिस्टममध्ये आम्ही ERP आहे आणि टॅली आहे, त्याच्यातून आम्ही फायनान्स सिस्टम करतो. पण हे सगळं करण्यासाठी मनुष्यबळ पाहिजे. तर आम्ही आता 2 वर्षापूर्वी सर खराडी येथे ऑफिस चालू केलेलं आहे, एक कॉर्पोरेट ऑफिस. हे कॉर्पोरेट कल्चर थोडं आम्ही आणतो आहे. मग त्याच्यामध्ये काय की सर्व कंपन्यांचं एका ठिकाणावर HR, purchasing, finance आणि आम्ही सगळे डायरेक्टर तिकडे बसून आम्ही सगळं कंट्रोल करतो. आणि प्रत्येक वेळेस प्लांटला जाणं शक्य राहत नाही, तर ते आम्ही बऱ्यापैकी कंट्रोल करतो आहे सर. आणि सुरुवात आहे आमची, पण नक्कीच आम्ही व्यवस्थित करू. आणि ते कंट्रोल करताना आता लक्षात आलं की एक छोटंसं उदाहरण म्हटलं तर आम्ही 200 कोटीला आम्हाला 2022-23पर्यंत आम्हाला 200 कोटीला यावं लागलं. पण जे कॉर्पोरेट कल्चर केल्यानंतर एका वर्षात डायरेक्ट 100 कोटीने आम्ही जम्प घेतली सर. की मग काय तिथे आम्हाला आता चांगला असं म्हणजे शिस्त लागलेली आहे.
शिस्त आली.
मग त्यासाठी आम्ही काय की नवीन नवीन टीम ॲड करतो. काय आम्ही लिगलमध्ये काय कन्सल्टंट घेतो आहे किंवा आम्ही फायनान्समध्ये काही CFO घेतलेले आहेत आम्ही, की ज्यांनी मोठ्या कंपन्यात काम, कमी स्टार्टअपमध्ये काम केले आहेत, असे बी आम्ही काही टीम घेतो आहे आमच्याकडे. आणि आम्ही कॉर्पोरेट कल्चर डेव्हलप करतो आहे चांगल्यापैकी. त्यासाठी आम्ही म्हणजे त्या उद्देशानेच आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि सर्व ट्रान्सपरन्सी ठेवून काय बिझनेसमध्ये सर, जरी बिझनेस असेल, सगळे नातेवाईक असतील बिझनेसमध्ये, मित्र असतील, परंतु फायनान्समध्ये ट्रान्सपरन्सी महत्त्वाची असते. तर ती माझ्याकडून मी 99.99% ठेवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आमच्या वीकली मिटिंग होतात, मंथली मिटिंग होतात, त्याच्यात MIS meeting होते, MRA meeting होतात. तर त्याच्यामध्ये की सर्व कंपन्यांचा आढावा येतो, फायनान्स कसा चालला आहे, कुठे चालला आहे. आणि ते करता करता तर आम्हाला एक नवीन ताकद मिळायला लागली फायनान्स ह्याच्या कॉर्पोरेट कल्चरमधून.
खूप चांगले क्लायंट तुम्हाला मिळाले, मला वाटतं टाटासारखे एक मुख्य तुमचे क्लायंट राहिले. तर आता कोणते कोणते क्लायंट आहेत आणि त्यांच्याशी कसं रिलेशन आहे तुमचं?
हो हो सर, आता तसं पाहिलं तर माझे 7-8 युनिट आहेत. आता 9 युनिट बी आम्ही साणंदला चालू केले, टाटा मोटर्ससाठीच चालू केले खास. तर आमचा सर्वात मोठा तिकडे जर टाटा ऑटो कॉम्पोनंट्स हा आमचा मोठा क्लायंट आहे.
तर टाटा ऑटो कंपाऊंडच्या अंडर एक 12-13 व्हर्टिकल येतात ते. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल व्हायकल बनवणारे बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, इलेक्ट्रिकल मोटर बनवणारे आहेत की EVच्या आहेत त्या, ते पेस्टलाईट म्हणून ती एक कंपनी आहे, किंवा TSS आहे, टाटा सप्लाय सोल्युशन्समध्ये आहे, टाटा ऑटो कॉम्पोनंट आहे, टाटा बॅटरीज आहे. तर या टाटाच्या वेगवेगळ्या कंपन्यांना आम्ही सर सप्लाय करतो. त्यामुळे खरं टाटा हा आमचा सर्वात मोठा कस्टमर आहे आणि माझा स्वतःचं म्हणजे मलाही त्यांचा खूप आदर्श आहे टाटांच्याबद्दल. त्यांच्याच जी त्यांचे काही गाईडलाईन आहेत त्या आम्ही बऱ्यापैकी फॉलो करायचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याप्रमाणे आम्ही आमच्या पूर्ण ग्रुपला चालवतो सर आजच्या डेटला.
म्हणजे असा वेगवेगळ्या पद्धतीचे क्लायंट आहेत आणि जे सगळे टॉपचेच क्लायंट आहेत. आता कुठल्याही उद्योगधंद्यासाठी अवॉर्ड्स पण एक उत्साहवर्धक असतात. तर आता प्रगतीच्या ह्या टप्प्यावरती इतर जे इंडस्ट्रियल अवॉर्ड्स असतात, तर कुठल्या अवॉर्डने आपल्या त्या उद्योग समूहाला गौरवलं गेलं?
Yes sir. हां सर, उद्योग समूहाला म्हटलं तर वेगवेगळ्या कंपन्यामध्ये वेगवेगळे अवॉर्ड दिले जातात ते. जसं की हायर ऑफ इंडिया लिमिटेड आहे, जे अप्लायन्सेस कंपनी आहे, त्यांनी बी अंकिता ऑटो क्वार्टर्स या कंपनीला अवॉर्ड दिलं होतं की बेस्ट सप्लायर्स अवॉर्ड किंवा बेस्ट इनोव्हेशन अवॉर्ड असं दिलं होतं. त्याच्यानंतर आमचे एक जर्मन क्लायंट आहेत, इंटॉर्क इंडिया लिमिटेड, आता ते सध्या केंद्रीयन झालं, त्यांनी आम्हाला बेस्ट इनोव्हेशन अँड सपोर्ट्स ह्याचा अवॉर्ड आम्हाला दिला होता. तर तो बी अंकिता ऑटोकोटरला दिला होता. आणि आमची जी प्लस इंडस्ट्रीज आहे पिरंगुटमध्ये, तर त्यासाठी टाटा ऑटो कॉम्पोनंट्सने 2 वर्षापूर्वीच म्हणजे आमचं एक छोटंसं फिल्म बी बनवली होती की आम्ही कसा बिझनेस स्टार्ट केला किंवा टाटाबरोबर आम्ही जोडल्यानंतर आमच्या प्रोसेस ओरिएंटेड आणि सेल्समध्ये कशी ग्रोथ झाली आणि आमच्या आणखीन जे युनिट्स आहेत त्यात आम्हाला कसं वेगवेगळ्या काम मिळत आलं, तर ते आमचं म्हणजे चांगले अवॉर्ड त्यांनी दिले होते आम्हाला. टाटामध्ये बी आम्हाला बेस्ट सप्लायर अवॉर्ड दिला होता. आणि नंतर स्मर्शल इंडिया लिमिटेड म्हणून एक जर्मन कंपनी आहे, तिथं आम्ही डायव्हर्सिफाय थोडा बिझनेस केला होता की सर कोविडमध्ये ॲक्च्युली बराचसा इम्पोर्ट बंद झालं होतं जर्मनीवरून किंवा चायनामधून येणारे, तर तोही प्रोडक्ट आम्ही आमच्या अंकितानेच खरं तो डेव्हलप केला होता. ते आता इंजिनियर झाली खरं. तर ते एक मॅग्नेटिक कॉईल आहे, तर तो आम्ही एक मॅग्नेटिक ॲक्च्युएटर तो आम्ही एक डेव्हलप केला होता. तर आता जस्ट मागच्या वर्षीच त्या कंपनीने सुद्धा आम्हाला बेस्ट इनोव्हेशन आणि अँड डायव्हर्सिफाय बिझनेस म्हणून मी अवॉर्ड दिला सर आता.
म्हणजे हा सगळा काय म्हणतात कारभार सगळा बघताना एम्प्लॉईज पण खूप महत्वाचे आहेत.
हां हां
तर साधारण आता एम्प्लॉईज संख्या ह्या सगळ्या 9 युनिट्स मध्ये किती आहे आणि कसं तुमचं रिलेशन आता एम्प्लॉईज बरोबर आहे?
Yes sir, yes sir. सर 9 युनिटमधून मिळून साधारणतः 750 ते 800 एम्प्लॉई आहेत. आणि आमचं जर तुम्ही विचारताल की एम्प्लॉयबरोबर कसं रिलेशन, तर आम्ही एम्प्लॉयबरोबर केव्हाच मालक म्हणून वागत नाही, एक त्यांच्यातलाच एक भाग म्हणून वागतो. किंवा एकदम आमच्या प्लांटमध्ये कोणताही डायरेक्टर असू द्या किंवा मॅनेजर्स असू द्या किंवा इव्हन खालचा हेल्पर असू द्या, की सर्वांना वागणूक सेम मिळते आणि सर्वांशी आम्ही सेम बिहेव करतो. असं काही नाही की आम्ही केव्हा मालक समजलं नाही आत्तापर्यंत सर. याचं
मग त्यांना याच्यामध्ये कसं सहभागी करून घेता किंवा त्यांच्यासाठी काही विशेष योजना तुम्ही राबवता का?
सर त्यांच्यासाठी आम्ही काही मोटिवेशन्स योजना असतात आमच्या एम्प्लॉयसाठी, किंवा आम्ही त्यांचे काही इन्शुरन्स, ग्रुप इन्शुरन्स केले आहेत, मेडिक्लेम इन्शुरन्स केलेले आहेत. आणि आम्ही काय की प्रत्येक जे एम्प्लॉय आहेत, जे आमचं स्वतःचं मत आहे किंवा म्हणणं आहे की प्रत्येक एम्प्लॉय स्वतःचं घर पाहिजे, स्वतःची गाडी पाहिजे, त्याच्यात बी आम्ही हातभार लावतो, बँकेतून लोन करून देतो, आम्ही त्यांच्यासाठी गॅरंटेड राहतो.
व्यवसायातल्या या इतर ते कुटुंबीयच म्हणायला पाहिजेत, त्यांची काळजी घेता घेता स्वतःच, हा, त्याबरोबर स्वतःकडेही लक्ष देणं आवश्यक आहे.
हो हो, आम्ही एक कुटुंब म्हणूनच आम्ही राहतो सर सध्या. सर
तो वर्क लाईफ बॅलन्स ज्याला म्हणतात तो कसा साधला जातो हे शंकररावांसारख्या उद्योजकाकडून जाणून घेणंही महत्वाचं आहे. हा बॅलन्स तुम्ही कसा साधताय?
सर बॅलन्स खूप चॅलेंजिंग आहे, कारण एवढे 700-800 एम्प्लॉय येतात, 4-6 डायरेक्टर आहेत, सर्वांची मनं राखून काम करणं, परत प्रत्येक कंपनीत आमचे plant head, quality head, operation head सगळी लोकं आहेत, किंवा खालच्या सर्वांची मनं राखून घरच्यांचं बी मनं राखून राहणं थोडं चॅलेंजिंग आहे. आणि खरं ह्याच्यामध्ये माझ्या बायकोचा खूप सहभाग आहे, म्हणजे तिचा खूप सपोर्ट असतो. ती बऱ्याचशा गोष्टी इग्नोर करते नाही का, म्हणजे आम्ही काय ॲक्टिव्हिटीमध्ये जर नाही गेलो किंवा काही आपण सहभागी नाही झालो तरी ती पुढाकाराने जाते, बऱ्यापैकी घरचं पाहते, मोठा भाऊ बी बऱ्यापैकी पाहतो. त्यामुळं मला काय की फ्रीडम आहे बिझनेसमध्ये, तर तो बिझनेसमध्ये माझा चांगला वेळ देतो मी, पण बॅलन्स करायला थोडं हेक्टिक आहे, पण होतं बॅलन्स सर.
स्वतःसाठी कुठल्या गोष्टींमध्ये वेळ देता तुम्ही?
स्वतःसाठी म्हटलं तर सर बिझनेसमध्ये जास्त वेळ चालला आहे खरं सर. अराऊंड स्वतःसाठी वेळ म्हटलं तर थोडं वाचन करतो मी संध्याकाळी, आणि सकाळी उठल्यानंतर वॉकिंग वगैरे करतो, किंवा मग सॅटर्डे संडे थोडं ट्रॅकिंग वगैरे मित्रांच्या बरोबर तेवढं करतो, किंवा मग खूपच मला थोडं काय आहे की फिरायचा छंद आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जाणे, वेगवेगळ्या कंपन्या पाहणे, कस्टमर्स पाहणे, त्यांच्या प्रोसेस पाहणे, किंवा बाहेर देशात जाऊन बी पाहणे आणि ते आपल्याकडे इम्प्लिमेंट करणे, हा खरं माझा छंद आहे थोडा. आणि वेगवेगळ्या प्रकारचे जसे मोठे ग्रुप आहेत की जे कसे ग्रो होतात त्याच्यावरती स्टडी करणे, किंवा एक 20 वर्षापूर्वी आत्ता जो 1000 कोटी 2000 कोटी बिझनेस करणारा ग्रुप आहे तो कसा होता, काय करतो, त्याच्यावरती बऱ्यापैकी स्टडी करत असतो आणि त्या स्ट्रॅटेजी आम्ही बिझनेसमध्ये लावतो सर.
म्हणजे आता आपण जसं इतर बिझनेसचा आदर्श पण म्हटला तसा आपला स्वतःचा आता टर्नओव्हर वाढवण्यासाठी या टप्प्यावरती तुमची आता नेक्स्ट is what, म्हणजे नेक्स्ट प्लान्स काय आहेत की कशा पद्धतीने हा व्यवसाय, हा उद्योग समोर तुम्हाला पुढे न्यायचा आहे?
Yes sir. हां हां.
सर, व्यवसाय म्हटलं तर आम्हाला 2025-26पर्यंत आमचा ग्रुप टर्नओव्हर 500 करोड करायचा आहे. आणि खरं मी माझ्या टीमला बरोबर घेऊन आम्ही जे सगळे प्लान बनवत असतो आणि ते आम्ही जे प्लान बनवतो तो आम्ही 101% अचीव करतो. फॉर एक्झाम्पल सांगायचं, मागच्या वर्षी आम्ही 300 कोटीचा टर्नओव्हर आम्ही अपेक्षित केलं होतं, परंतु आम्ही 304 कोटीपर्यंत आम्ही टर्नओव्हर करू शकलो आणि सगळ्या ग्रुपला घेऊन, सगळ्यांना घेऊन खेळीमेळीत केला आम्ही, व्यवस्थित केला, थोडा ट्रेस आला पण केला. तर आमचं 2025-26पर्यंत 500 कोटीचा टर्नओव्हर करायची अपेक्षा आहे आमची, म्हणजे आमचे टार्गेटच आहे, अपेक्षा नाही म्हणू शकत. आणि ते आम्ही नक्की करणार आहे. कारण आम्ही आता काय आहे की ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीज, अप्लायन्सेस, जसं कोविडनंतर आम्ही जरा थोडं चेंज केलं सर बिझनेसमध्ये. कोविडमध्ये काय ऑटोमोटिव्ह आणि अप्लायन्सेस होतं तर बराच क्रंच आला, सगळे ठप्प झालं. तर आता आम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये बी आहे. ऑटोमोटिव्हमध्ये जे मेट्रो आहेत, मेट्रो, अल्स्टम, रेल्वेज ह्याच्यामध्ये बी आम्ही आत्ता काम करत आहोत. त्याच्यानंतर आम्ही हे जे आहेत डिफेन्समध्ये येतात, डिफेन्समध्ये काम करत आहोत. मग FMCG fast moving consumer product आहेत किंवा काही हेल्थकेअरचे प्रॉडक्ट आहेत, त्याच्यामध्ये बी आम्ही काम करत आहोत. आणि त्याच्याबरोबर आम्ही लोकलायझेशन खूप करत आहोत सर. मेक इन इंडियाच्या अंडर आहे ना, लोकलायझेशन खूप करत आहोत की लोकलायझेशनमध्ये आपला बिझनेस बी वाढतो आहे आणि कस्टमरलाही चांगलं सेविंग भेटतं आहे सर. आणि थोडं देशासाठी बी हातभार लागतो की जे काही आपण इम्पोर्ट करून आपले डॉलर्स बाहेर जाणार होते, पैसे बाहेर डॉलरमध्ये जाणार होते, ते आता जाणं बंद होतं. आपणच आता एक्सपोर्ट करायच्या विचारात आहोत.
हे सगळ्याच बाजूनी तुम्ही विचार करताय की आपला व्यवसाय कसा वाढवता येईल आणि प्रगतीच्या या टप्प्यावर जेव्हा आता वेगवेगळी सगळी युनिट्स हँडल करायचे आहेत, थोडक्यात जर काय सगळ्या भावना व्यक्त करायच्या झाल्या तर आता मागे वळून बघताना डाळिंब गाव, तिथली ती सायकल पंक्चरची आणि पानाची टपरी, पेपर विकण्यापासून सुरुवात, आता हा टप्पा, काय सगळे विचार आहेत मनामध्ये?
हां. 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 सर, विचार म्हटलं तर विचाराचा खूप गोंधळ आहे, कारण केव्हाच विचार केला नव्हता की आपण एवढे 300 कोटी 500 कोटीचा बिझनेस करू किंवा 700-800 कुटुंबांना नाही का रोजगार देऊ. पण आम्ही एक छोटासा विचार केला होता की आपली छोटी कंपनी राहील, आपण स्वतः काम करू किंवा 10-20 लोक काम करतील. पण तसं पाहिलं तर हा खूप ड्रास्टिकली चेंज झाला आणि तो चेंज माझ्या एकट्यामुळे नाही झालेला, ह्याच्याबरोबर माझ्या पूर्ण टीमचा साथ आहे सर. माझी टीम आहे, माझी फॅमिली आहे किंवा माझे सर्व डायरेक्टर्स आहेत आणि त्याच्याबरोबर काम देणारे आणि विश्वास ठेवणारे कस्टमर बी तेवढेच आहेत, त्यांचा खूप मोठा वाटा आहे सर. कारण कस्टमरला हे माहिती आहे की जे ग्रुप ऑफ इंडस्ट्रीमध्ये काम दिलं की आपलं काम 100% होणार आहे आणि त्या टाईममध्ये होणार आहे आणि झिरो कंप्लेंट, क्वालिटी कंप्लेंट आणि टाईमली डिलिव्हरी, कॉस्ट यात होणार आहे. त्यामुळे तो कस्टमरचा विश्वास आमच्यावरती मोठा आहे. तर त्याच्यामुळे की त्या भावनेने आता सध्या बिझनेस चालू आहे सर. हे सर.
मला वाटतं तीच विश्वासार्हता आणि ते गुण जे सरांनी लहानपणापासून जोपासले, दोन्ही भावंडांनी हे सगळं वाढवलं. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या या वाटचालीबद्दल. आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you very much.